ढगफुटी सदृश्य पावसाला सुरुवात झाली आहे आणि तुफान पाऊस बरसतोय. महाराष्ट्रावर मोठं संकट ओढावण्याची दाट शक्यताही वर्तवण्यात आली आहे. महाराष्ट्रातील पाच जिल्ह्यांना ढगफुटीचा फटका बसणार.
पश्चिम महाराष्ट्रामध्ये पावसाची सततधार सुरूच असून पूर्वेकडून वाहणाऱ्या नद्यांवरील धरणे ही तुडुंब भरली आहेत. धरणातून नदीपात्रात मोठ्या प्रमाणात विसर्ग करण्यात आला असून सर्व नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. हवामान खात्याकडून आलेल्या माहितीनुसार संपूर्ण देशासाठी येणारा पुढचा आठवडा हा धोकादायक असणार आहे. त्यामध्ये ढगफुटीची शक्यता ही वर्तवण्यात येत आहे. मुसळधार पावसाबरोबरच गारपिटीचा वर्षाव ही महाराष्ट्रावर होण्याची शक्यता आहे. हा येत्या आठवडा संपूर्ण भारतभर तुफान पाऊस बरसणार आहे. महाराष्ट्र आणि केरळ राज्याला रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. तसेच पुढच्या आठवड्यातील दोन दिवस हे धोक्याचे सांगण्यात आलेले आहेत. त्या दिवशी नागरिकांना विशेष काळजी घेणं गरजेचं आहे, कारण या दिवशी ढगफुटी होण्याची शक्यता ही वर्तवण्यात येत आहे. त्याचबरोबर वेगाने चक्रीवादळ हे महाराष्ट्राकडे येत आहे. म्हणूनच महाराष्ट्रातील मराठवाडा, विदर्भ भागामध्ये पावसाच्या सरीबरोबरच वादळ वाराही सुटला आणि मोठ्या प्रमाणात शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे. म्हणून शेतकऱ्यांना विशेष काळजी घेणं गरजेचं आहे. नेमकं कोणत्या तारखेला मोठ्या प्रमाणात पाऊस बरसणार आणि कोणत्या जिल्ह्यांना रेड अलर्ट देण्यात आलेला आहे, कोणत्या जिल्ह्याला सर्वात मोठा धोका आहे, या सगळ्याची माहिती तुम्हाला या व्हिडिओमधून मिळणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ लक्षपूर्वक बघा. शेतकऱ्यांसाठी खूपच महत्त्वपूर्ण माहिती आहे, कारण मागच्या चार दिवसापासून जो पाऊस पडतोय त्या पावसामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. हा पाऊस शेतकऱ्यांसाठी नुकसानकारक ठरलेला आहे, पण येत्या आठवडा त्यापेक्षाही भयानक दृश्य घेऊन येणार आहे. येत्या आठवड्यामध्ये मोठ्या प्रमाणात गारपीट आणि वादळ वारा सुटणार आहे. सगळीकडे ढगाळ वातावरण असणार आणि पूर्व मध्य अरबी समुद्रातून सौराष्ट्रपर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा हा निर्माण झालेला आहे. त्यामुळेच विदर्भापासून मराठवाडा ते उत्तर केरळपर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा हा कायम आहे. हवामान खात्याकडून पाच जिल्ह्यांची नावे सांगण्यात आलेली आहेत, ज्या पाच जिल्ह्यांमध्ये ढगफुटीचा धोका हा मोठ्या प्रमाणात आहे. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसापासून अवकाळी पावसाचा जोर हा वाढतच चाललेला आहे. पुढच्या आठवड्यातही मोठ्या प्रमाणात पाऊस असणार आणि महाराष्ट्रावर अवकाळी पावसाचं मोठं संकट येणार. कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला आहे, त्याचबरोबर चक्रीवादळ हे महाराष्ट्राकडे येत आहे. त्यामुळे नागरिकांनी विशेष काळजी घेणं गरजेचं आहे. पाच जिल्ह्यांना रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. हा अवकाळी पाऊस महाराष्ट्रासाठी मोठं संकट घेऊन येत आहे. मुंबईकडून हा पाऊस संपूर्ण महाराष्ट्राकडे येत आहे, त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रभर हा पाऊस पडणार. येत्या आठवडा हा असाच पाऊस चालू राहणार.
पण सर्वात मोठा फटका या पावसामुळे ज्या जिल्ह्यांना रेड अलर्ट देण्यात आलेला आहे त्या जिल्ह्यांना पडणार आहे. म्हणजेच या जिल्ह्यामध्ये सर्वात मोठा पाऊस पडणार. तसेच या जिल्ह्यामध्ये दोन दिवस हे खूप धोक्याचेही असणार आहेत, त्यामुळे नागरिकांना विशेष काळजी घ्यावी लागणार आहे. या जिल्ह्यामध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे का हे बघा. मित्रांनो, गेल्या दोन दिवसामध्ये मुंबईमधील ठाणे, पालघर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडलेला आहे. पश्चिम महाराष्ट्रातील काही भागामध्ये पंचेचाळीस मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे आणि याच मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालेलं आहे. मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्यामुळे बरीच पिकं ही पाण्याखाली गेली आणि शेतकऱ्यांचं नुकसान झाले. गेल्या तीन दिवसापासून पाऊस चालूच आहे आणि त्या पावसामुळे उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यामध्ये देखील केळी, मका, ज्वारी, बाजरी या पिकांचं नुकसान झालेलं आहे आणि यामुळेच नाशिक जिल्ह्यातील सातशे पंच्याहत्तर गावांमधील सतरा हजारहून अधिक शेतकऱ्यांना या पावसाचा फटका बसलेला आहे. मोठ्या प्रमाणात शेती पिकं खराब झाल्यामुळे शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान झालंय. मान्सूनच्या पॅटर्नमध्ये लक्षणीय बदल झालेला आहे. शेतजमिनीमध्ये रासायनिक खतांच्या अतिवापरामुळे बाष्पीभवनाच्या स्तरामध्ये मोठ्या प्रमाणात बदल होऊन वातावरणामध्ये भोवरे तयार होत आहेत आणि या भोवऱ्यामध्येच बाष्प अडकून वेगवेगळ्या ठिकाणचे कमी जास्त तापमान आणि वायुदाब यामुळे वारे वाहू लागला आहे. बाष्पीभवन एकाच ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट झाल्यामुळे पसरट पद्धतीचे ढग हे तयार झालेले आहेत आणि त्यामुळे ढगफुटी होण्याची दाट शक्यता ही वर्तवण्यात आलेली आहे. वर्धा, यवतमाळ आणि चंद्रपूर इथे पावसाची बरसात सुरूच आहे, त्यामुळे या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. या जिल्ह्यामध्ये प्रचंड प्रमाणात पाऊस पडला आणि विजांचा कडकडाटही पाहायला मिळाला आहे. या जिल्ह्यामध्ये नागरिकांना सावधान राहण्याचा इशारा देण्यात आलेला आहे. तसेच सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यांना येलो अलर्ट जाहीर करण्यात आलेला आहे. या भागामध्ये ढगाळ वातावरण निर्माण झालंय आणि वादळी वाऱ्यासह गारपिटीचा पाऊस या भागामध्ये येण्याची दाट शक्यता आहे. बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी शेती पिकाची योग्य काळजी घेणं हे गरजेचं आहे, कारण शेतकऱ्यांचा जिल्हा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बीड जिल्ह्याला पावसाचा मोठा फटका बसणार आहे. बीड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडण्याची दाट शक्यता ही वर्तवण्यात आलेली आहे. रेड अलर्ट बीड जिल्ह्याला देण्यात आलेला आहे. जो पालघर जिल्हा आहे त्या पालघर जिल्ह्यामधील शेतकरी असतील व नागरिक असतील या सर्वांनी काळजी घेणं महत्त्वाचं ठरणार आहे, कारण पालघर जिल्ह्याला रेड अलर्ट देण्यात आलेला आहे.
पुण्यामध्ये देखील गेल्या तीन दिवसापासून मोठ्या प्रमाणात पाऊस पडत आहे आणि मोठ्या प्रमाणात रस्त्यावर पाणी आलंय. हा पाऊस असाच चालू राहणार आणि येत्या आठवडाभर मोठ्या प्रमाणात पाऊस असाच चालू राहिल्यामुळे हवामान खात्याकडून असा अंदाज दर्शवण्यात आलेला आहे की पुणे जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडून ढगफुटी होण्याची शक्यता ही वर्तवण्यात आलेली आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये गेल्या दोन दिवसापासून खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडला आणि आत्ताच ढगफुटीसारखं वातावरण हे नाशिक जिल्ह्यामध्ये निर्माण झालेलं आहे. नाशिक जिल्ह्यातील बऱ्याच शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. रस्त्यावरून नाले वाहू लागलेत. इतकी भयानक अवस्था ही नाशिक जिल्ह्यामध्ये झालेली आहे. पण पुढचा आठवडा हा नाशिक जिल्ह्यासाठी यापेक्षाही धोकादायक असणार. त्यामुळे नाशिक जिल्ह्यातील नागरिकांनी विशेष काळजी घेणं महत्त्वाचं आहे. नाशिक जिल्ह्यातील शेतकरी असतील किंवा स्थानिक नागरिक असतील, या सर्वांनी या दोन दिवस विशेष काळजी घेणं महत्त्वाचं ठरणार आहे. केरळकडून आलेला हा पाऊस सर्वात आधी मुंबईमध्ये दाखल झाला आणि मुंबईमध्ये सर्वात मोठ्या प्रमाणात पाऊस पडण्यास सुरुवात झाली आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा पाऊस पडला आणि मुंबई आता महाराष्ट्रातील सर्वात मोठा पाऊस पडणारा जिल्हा ठरणार आहे. समुद्र किनारपट्टी ही मुंबईला जवळच आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात वादळ हे मुंबईला येऊन धडकणार आहे. मुंबईमध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडणार. तशाच प्रकारे चक्रीवादळाचा धोका हा मुंबई जिल्ह्याला देण्यात आलेला आहे. मुंबईमध्ये आधीच पावसाने खूप धुमाकूळ घातलेला आहे. खूप मोठ्या प्रमाणात पाणी हे रस्त्यावर आलेलं आहे. बऱ्याच नागरिकांची वाहतूक कोंडीही झालेली आहे. मुंबईमध्ये प्रत्येक वेळी पाऊस हा खूप मोठ्या प्रमाणात येतोच, पण यावेळी ही पावसाची सर थांबतच नाही. त्यामुळे आता येत्या आठवडा देखील मुंबईकरांसाठी धोकादायक असणार आहे. जोरदार पाऊस येत्या आठवड्यामध्ये पडणार आहे. मुंबईमधील सर्व नागरिकांना खूप काळजी घेणं गरजेचं आहे, कारण ढगफुटी ही मुंबईमध्ये होण्याची दाट शक्यता आहे. लक्षपूर्वक ऐका, बावीस मे ही तारीख रेड अलर्ट जाहीर करण्यात आलेल्या जिल्ह्यांसाठी खूपच धोकादायक असणार आहे, कारण या दिवशी खूपच मोठ्या प्रमाणात अरबी समुद्रामध्ये वादळ उठणार आहे आणि हे वादळ मुंबई करून महाराष्ट्रातील जिल्ह्यांकडे येणार आहे. तसेच चोवीस मेला देखील नागरिकांनी विशेष काळजी घ्यायची आहे, कारण चोवीस मेला ढगफुटी होण्याची दाट शक्यता ही वर्तवण्यात आलेली आहे. त्यामुळे या मे महिन्यामध्ये महाराष्ट्रावरती खूप मोठं संकट ओढावणार आहे. राज्यातील या महत्त्वाच्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात ढगफुटी होणार आहे. त्यामुळे महाराष्ट्र राज्याचं खूप मोठं नुकसान होणार आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचं नुकसान होणार. आपल्या महाराष्ट्राला खूप मोठ्या संकटाचा सामना करावा लागणार आहे. यासाठी शेतकऱ्यांनी विशेष काळजी घ्यावी अशी सूचना ही हवामान खात्याकडून देण्यात आलेली आहे.